टीव्ही जगतातील लोकप्रिय मालिका म्हणून रामानंद सागर यांच्या रामायण मालिकेचा आवर्जून उल्लेख केला जातो. यामधील पात्रांनी साकारलेले रामायणातील पात्र आजही सर्वांच्या मनामध्ये कोरलं गेलंय. यातील राम, सीता, लक्ष्मणाची भूमिका साकारणाऱ्या कलाकारांसोबत प्रेक्षकांचे भावनिक नाते जोडलं गेलंय. याला अपवाद मुस्लिम समाज देखील नाही, याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. मुस्लिम कुटुंबीय या रामायणातील रामासोबत फोटो काढताना दिसत आहेत. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. रामानंद सागर यांच्या रामायण सागर यांच्या मालिकेमध्ये अरुण गोविल यांनी रामाचं पात्र साकारलं होतं. त्यांच्या एका व्हिडिओने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. पापाराजी विरल भयानीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तो व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. यामध्ये मुस्लिम कुटुंबीय आनंदाने अरुण गोविल यांच्यासोबत फोटो काढत आहे. फोटो काढणारी व्यक्ती देखील मुस्लिम असून त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य अनेक भावना व्यक्त करत आहे. हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या पसंतीस उतरला असून अनेकांनी आपल्या भावना कमेंट्समध्ये व्यक्त केल्या. यावर एका नेटकऱ्यानं कमेंट केले की हा खरा भारत आहे, इथली एकता भारताची शान आहे. तर दुसऱ्यानं लिहिले की गेल्या कित्येक दिवसापासून असा भारत पाहण्यासाठी मी आतुर झालो होतो. हा व्हिडिओ पाहून मी खूपच आनंदित झालोय. तुम्ही आम्ही सर्व एक आहोत. हा व्हिडिओ काही एक कुठल्या धर्माचा नाही तर एकतेचे प्रतीक आहे, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.